नमस्कार मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, त्याच मित्रांनो लासलगाव, त्याच मित्रांनो एक महत्त्वाची अपडेट नाफेडच्या कांदा भावासंदर्भातील आहे. सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळच्या बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर श्रीशैल हिराप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील बाजारभाव आहे. दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस गुरुवार रोजचे बाजारभाव. एकूण आवक पंच्याऐंशी कांदा गाड्यांची झाली. सुपर गोळा कांदा या ठिकाणी बघू शकता एकोणतीसशे ते बत्तीसशे रुपयापर्यंत चालू आहे. मोठा कांदा सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे, मोकळ कांदा पंचवीसशे ते सव्वीसशे, मीडियम कांदा तेवीसशे ते चोवीसशे, गोलटा कांदा आज या ठिकाणी बघितलं एकोणीसशे ते बावीसशे, गोलटी कांदा सोळाशे ते अठराशे, चिंगळी कांदा पण चौदाशे ते पंधराशे. श्रीशैल इरप्पा जावळे सोलापूर या ठिकाणच्या लाईव्ह अपडेट आहे. आडत्याचा व्यापाऱ्याचा कॉन्टॅक्ट डिटेल्स खाली तुम्ही बघत आहातच. आणि आज एकोणतीसशे ते बत्तीसशे रुपयापर्यंत सुपर गोळा कांदा विकतो आहे. त्यानंतर बाजार समिती सोलापूर या ठिकाणची ही अपडेट आपण बघितली. लासलगावची सुद्धा मार्केट आपण बघितले. कांदा भाव निश्चितीचे नाफेडचे अधिकार काढले केंद्र सरकारने. म्हणजे केंद्र सरकार पहिले नाफेडला कांद्याचे भाव ठरवायचा अधिकार होता, परंतु आता केंद्र सरकारने स्वतः ते अधिकार काढून घेतलेला आहे. आता केंद्र सरकार भाव ठरवणार, नाफेड फक्त जे भाव ठरवले तेच, आणि आठवड्याला सात आठ दिवसाला फक्त एकच बाजारभाव नाफेड व एन सी एफच्या माध्यमातून सध्या घेतले जात आहे सरकारच्या माध्यमातून. या ठिकाणी तुम्ही बघत आहात. त्यानंतर लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती तेरा जून दोन हजार चोवीस गुरुवारचे बाजारभाव. कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव दिनांक रोजीचे बाजार तेरा जून दोन हजार चोवीस गुरुवार रोजीचे बाजारभाव. एकूण आवक कांदा लिलावामध्ये तीनशे बारा नगांची आवक. बाजारभाव कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त पंचवीसशे शहाऐंशी आणि सरासरी चोवीसशे पंचवीस रुपयापर्यंतची मार्केट आहे आणि सहा हजार क्विंटलची आवक झालेली आहे. धन्यवाद मित्रांनो. भेटूया आपण म्हणजे महाराष्ट्र लाईक शेअर आणि सबस्क्राईब करून महाराष्ट्र. धन्यवाद. व्हिडिओ सबस्क्राईब नक्कीच करा. व्हिडिओ.